आता येणाऱ्या षटतिला एकादशीला खूप असा शुभ संयोग आहे. तिळाचा अशा प्रकारे उपयोग करा जेणेकरून तुमच्या अनेक इच्छा ज्या खूप दिवसांपासून अपूर्ण आहेत त्यांना मार्ग सापडत नाहीये, तर अशा इच्छा तुमच्या भगवंत पूर्ण करतील. कारण षटतिला एकादशीला या नावाने जे ओळखली जाते त्यामध्ये तिळाचे दान हे अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे. तर 6 प्रकारे कशा प्रकारे आपण तिळाचा वापर करू शकतो, जास्तीत जास्त भगवान विष्णूंची पूजा तिळाचा वापर करून कशा प्रकारे करायची आहे, कारण यामध्ये एक शुभ संयोग तयार होत आहे. तर या षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तिळाने स्नान घालायचं आहे, तिळाचाच तिलक लावायचा आहे. याशिवाय तिळानेच आपल्याला हवन देखील करायचे आहे, तिळाचे दान करायचे आहे, स्वतः तिळाने स्नान करायचे आहे. तर याबद्दलची डिटेल माहिती षटतिला एकादशीची तुम्ही जरूर आपल्या चॅनलवरती बघा.